D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये रामकाल पथ मार्गाचे निरीक्षण. आयुक्त मनीषा खत्रेंनी स्थानिकांची समस्या ऐकली. रामकुंड ते सीतागुंफा रस्ता विकास प्रकल्पात बाधित रहिवाशांसाठी नवीन घरकुल योजना जाहीर. रामकालपथ प्रकल्पात मंदिराचं स्थलांतर व उद्यान सुधारणा याबाबत चर्चा. केंद्र शासनाच्या पर्यटन विकास विभागाअंतर्गत प्रसिद्ध स्थळांच्या विकासासाठी नाशिक शहरात रामकाल पथ विकसित करण्यास मंजुरी मिळाल्यानंतर महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी रविवारी दुपारी प्रकल्पाचं निरीक्षण केलं. आयुक्त खत्री यांनी सीतागुंफा ते रामकुंड या मार्गावर साकारण्यात येणाऱ्या कामाची पाहणी करत श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजासमोरील भागातील रहिवाशी, टपरीधारक व इतर स्थानिकांशी चर्चा केली. रहिवाशांनी आपले प्रश्न आणि मागण्या मांडल्या, तर आयुक्तांनी त्यांना ऐकून योग्य उपाययोजनांची ग्वाही दिली. उद्यानातील जुने बांधकाम काढण्यात येत असलेल्या भागाची पाहणीही आयुक्तांनी केली. तसेच दक्षिणेकडील हनुमान मंदिराच्या स्थलांतराबाबत स्थानिक नागरिक, मंदिर सेवक व भाविकांशी चर्चेसह मार्ग कसा सुसंगत करता येईल यावर विचारमंथन झालं. रामकालपथ प्रकल्पातील पहिल्या टप्प्यात बाधित होणाऱ्या रहिवाशांसाठी नवीन घरकुल योजना आखण्यात येणार आहे. संकल्पचित्र आणि नकाशे स्थानिकांना दाखवण्यात आले. आयुक्तांनी घरकुलांचं महत्त्व समजावून सांगत सविस्तर माहिती दिली. आयुक्तांच्या भेटीप्रसंगी आमदार राहुल ढिकले, माजी उपमहापौर गुरमीत सिंग बग्गा, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार, उपअभियंता समीर रकटे, नगर नियोजन विभागाचे उपअभियंता जयवंत राऊत, संतोष जोपुळे, विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, विद्युत विभागाचे उपअभियंता संजय कुलकर्णी आदी उपस्थित होते. Bureau report, D N A news, Nashik.